नमस्कार, एन फोर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे. औसा तालुक्यातील मंगरुळ गावचे शेतकरी सुपुत्र तथा बाळासाहेब ठाकरे यांच्या निष्ठावंत शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक प्रवीण जाधव यांची शिवसेना तालुका विधानसभा संघटकपदी निवड करण्यात आली आहे. प्रवीण जाधव हे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे पाईक मानून औसा तालुक्यातील शिवसेना पक्षवाढीसाठी संघटनात्मक कामे करत प्रवीण जाधव यांनी शिवसेना फुटीनंतरही इतरत्र न जाता किंवा न डगमगता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत निष्ठा राखून काम करत असताना कुठल्याही पदाचा मोह न ठेवता शिवसैनिक आणि शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून आपली राजकीय घोडदौड चालू ठेवली होती. प्रवीण जाधव यांना घरचा कुठलाही राजकीय वारसा नसतानाही एक शाखा प्रमुख ते तालुका संघटक अशा आपल्या राजकीय प्रवासाची घोडदौड चालू ठेवली असून आज जिल्हा प्रमुख दिनकरराव माने यांनी प्रवीण जाधव यांच्या कार्याची दखल घेऊन औसा तालुका विधानसभा संघटकपदी काम करण्याची संधी दिली आहे. यावेळी प्रवीण जाधव यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं की औसा विधानसभेवरती भगवा फडकवण्यासाठी आम्ही माननीय आमदार दिनकरराव माने यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. आज प्रवीण जाधव यांचा तालुका संघटकपदी निवडीचे पत्र जिल्हा प्रमुख दिनकरराव माने यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी उपजिल्हा प्रमुख संतोष सूर्यवंशी, महिला जिल्हा संघटिका जयश्रीताई उडगे, तालुका प्रमुख आबासाहेब पवार, उपतालुका प्रमुख प्रदीप क्षीरसागर, तालुका संघटक श्रीराम कुलकर्णी, तालुका समन्वयक महादेव साळुंके, शहर प्रमुख सुरेश भुरे, उपशहर प्रमुख किरण कदम, महिला तालुका प्रमुख निलंगाच्या रेखा पुजारी, राजूभाऊ माले पाटील, ऋषी पाटोदकर, ॲडव्होकेट मनोज तिघाडे गुबाळकर, शंकरदादा पाटील मंगळूरकर आणि इतरही शिवसैनिक उपस्थित होते. एन फॉर न्यूजसाठी जीवन जाधव, औसा. याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.